त्यांच्या. आणि मोठी चर्चा मथुरेमध्ये सुरू झाली. पण आमचे ग्वालबाल हे होते खेड्यामधले, ते त्या मुलांकडे पाहायचे, लोकांकडे पाहायचे, त्यांचा शहरी पोशाख, सुंदर रीतीने वस्त्र अलंकार केलेले. पण आमच्या ग्वालबालांची कपडे थोडी खेड्यामधली कपडे, त्यामुळं त्यांच्या मनामध्ये थोडा विषाद उत्पन्न झाला. आणि ही गोष्ट भगवान कृष्णांच्या स्मरण लक्षात आली. मग त्यांनी जाऊन एका मोठ्या दुकानामध्ये, कपड्याच्या दुकानात गेले. तो मनुष्य त्या ठिकाणी हाताने, जुन्या काळी शिंपी जे होते ना, त्या हाताने सुईने कपडे शिवायचे. शेकडो लोक हाताखाली असायचे. हा, आणि ते काम चालू. जसे आमच्या राधाराणी कृष्णाचे कपडे शिवतात ना, एक ड्रेस आमचा चालतो सहा सहा महिने. एक ड्रेस हाताने एम्ब्रॉयडरी वगैरे चालते कारखान्याचे. इस्कॉनचे मायापूरला आहे, वृंदावनला आहे. आमच्या आज गोकुळाष्टमी झाली, पुढच्या गोकुळ अष्टमीचा ड्रेस दोन महिन्यानंतर सुरू होतो लगेच. तेव्हा तशा प्रकारे ते विणायची कामं. आणि मग त्या दुकानात जाऊन त्याने ते वस्त्र हिसकून घेतली, त्या ठिकाणच्या व्यक्तीला ठार मारलं. शिंप्याकडे गेले, शिंप्याला मोठा आनंद झाला. ज्या पोरांना पाहिजे होती तशा रंगबेरंगी कपडे त्यांनी खांद्यावर घेतली. सारेच्या सारे शिंपीच्या दुकानात गेले. शिंपी हसू लागला, कारण खांद्यावर पोरांच्या कपडे, खांद्यावरती सारे ग्वालबाल रंगी बेरंगी असे सगळे खांद्यावर घेऊन छोटे मोठे सुदामा, वसुदामा, किंकिना, अर्जुन, उज्ज्वल, कोकिल, वर्थप, हा सारेच्या सारे मंडळी कृष्ण बलरामांच्या पाठीमागं. आणि तो एक वेगळाच दृश्य निर्माण झालं आणि द्वारकावासींना मोठा आनंद झाला ते पाहून. आणि मग शिंप्याने लगेच मापं घेतली आणि सुंदर रीतीने त्यांची कपडे बनवून दिली. छोट्या ग्वालबालांची कपडे सुंदर रीतीने शिवली गेली. असे सुंदर दिसू लागले की कृष्ण बलराम जणू काय हत्तीची गोंडस बालकं, आणि त्यांच्यामध्ये हा मोठा रंगी बेरंगी पोशाख केलेली साठ सत्तर ग्वालबाल गवळ्याची पोरं आणि हा घोळका सगळंच असा मथुरेतून चाललेला आहे. एवढं सुंदर दृश्य मथुरावासीनं त्यावेळी पाहिलं, मोठा आनंद झाला. वसुदेवांची ही आणि देवकीची बालकं आहे, ती रोहिणीचा बालक आहे. <coughs> मग पुढं जाऊन ही कथा आपण पाहिली. त्यांनी कुवलयापीडला मारलं, शल तोशलला मारलं, मुष्टिक चाणूराला मारलं आणि कंस भयभीत झाला. फार मोठा तो एरेना होता मोठा, आणि सात आठ नऊ पायऱ्या बनून वरती कंसाचं आसन होतं. भगवंत एका क्षणामध्ये ज्यावेळी कंस पळू लागला, त्याने पाहिले मोठमोठ्या कुवलयापीड मारला, शल तोशल मारला, मुष्टीत चाणूर मारला. आणि कृष्णाने ज्यावेळी कंसाकडे पाहिलं त्यावेळी कंसाने पळायला सुरुवात केली. चला एकदम पळायला सुरुवात केली. त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण विजेच्या चपळाईनं जाऊन एक दोन तीन पायऱ्या चढत जाऊन त्याचे केस पकडले आणि तिथून उडी मारली.
इतक्या उंचावरून कंसाला घेऊन खाली पाडलं आणि पडल्यानंतर मग त्याला प्रचंड मार दिला. त्याचं प्रभूजीने वर्णन केलं, छातीवर बसून मारलं, रक्त ओकू लागला, त्याचे केस धरून त्याला संपूर्ण आखाड्यामध्ये फिरवलं आणि मग दानादान झाली. कंसाचे असुर मंडळी धावत सुटली. त्यांना असं वाटलं कदाचित आपलं हेच होणार आहे. सगळे धावपळ झाली मोठी, सगळे इकडे तिकडे पळून गेले आणि कंस मारला गेला. अस्थि प्राप्ती जी आहे जरासंधाकडे गेली. हा ही कंसाबाजी ह्या तुमच्या भाषांनी आम्हाला विधवा बनवलं आणि रडत रडत या मग मगधराज आजचा बिहार, या बिहार देशामध्ये इथे ते गेले. आणि मग असं झालं, मग इकडे शांतता झाली. नंदबाबाला कळलं की कंस मारला गेला. वनाच्या बाहेर, वनामध्ये ते मथुरेच्या विशीच्या बाहेर सारे ग्वालबाल आणि नंदबाबा त्या ठिकाणी वाट पाहता. तीन झा तीन झा तीन दिवस झाले कृष्ण बलराम येईना. ग्वालबालांनी खाल्लं देखील नाही काही, अजिबात जेवण घेतलं नाही. रात्रंदिवस कृष्ण बलरामाची वाट पाहिली. इतका वेळ का झाला मथुरेमध्ये? त्याचं कारण असं.